तर काही आज बाबू ना मम्माचा टाकी काढणार आहे, ऑपरेशन करणार. डॉक्टर झाला आमचा बाबू बघा.
अरे इकडं असं काम सोडून सिस्टर
आली तिथे घ्यायला आली.
सिस्टर
टाके काढताना दुखतात का? हा चला बाय बाय आई.
आणि बाबू आलेला आहे, त्याच्या घरी आलाय बाबू. तर खूप जरा हत्ती राजा बघत बसला. त्याचा हत्ती राजा फेवरेट आहे मित्रांनो. तर हत्ती राजा बघतो आमच्या बाबू. बाबू हत्ती राजा कुठे आपला? हत्ती राजा कुठे? हत्ती राजा कुठे? हा हत्ती राजा आली. कसं वाटतंय बेडरूम?
मस्त वाटतंय. खूप मिस करत होते मी. मला वाटतं ते माझा लास्टचा दिवस एवढा बेकार होता ना रूममध्ये. इथे अशी तडफडत होती पूर्ण मी. आणि उद्या दोघं झोपले, दोघांना सांगून होतं सगळं, अशी माझी हालत होती. आणि या घरातनं कशी गेली ना मला ते पण आठवत नाही. किचन कसं होतं, मी कोणत्या कपड्यांवर गेली हे पण मला आठवत नाही, काहीच आठवत
हा ना. जाताना आता आम्ही ना बाबूला ना बाबूला पुढे बसायची एकट्याची आदत लावतो, म्हणजे ना आमच्याकडे सीट पण आलेली आहे, तर आम्हाला कसा
रेड कलरचा ड्रेस आहे का त्याचा चांगला? त्याची टोपी छोटी झाली.
नाही.
रेड कलरचा ड्रेस आहे त्याचा घरी.
सवय करूया आता.
कुठे
एसके कसं वाटलं टाके निघले तर?
बरं वाटलेलं.
काहीच नाही ना, एकदम पटापट निघले ना.
असा श्वास घेतला मोठा, कधी काढले समजलेच नाही.
आणि एवढे दिवस घाबरत होती फुकट फाकट, बघितलं खुश झाली ना टाके निघले तर.
ड्रेसिंग नाही केलं ते.
तुझ्यापेक्षा जास्त तर बाबू खुश झाला तुझे टाके निघल्यावर ना.
काय होईल बघितलं ना.
तो गाई आता निघलो आम्ही दवाखान्यात जायला आणि एसकेच्या टाकी काढायची. तर चला एसके आवरा पटापट. आंघोळ झाली आहे दोघांची
माझी नाही, दादी झाली केली का आंघोळ माहिती नाही का तुम्हाला?
ना झाली? सॉरी बेटा, माझी झाली आता जस्ट आंघोळ केली, केस अजून बोलले तर.
आज करेल finally. फर्स्ट टाइम मी एवढे दिवस केसांमध्ये तेल ठेवलं असेल, दहा दिवस झालं तेल लावून ठेवलं.
हां
आता धुवेल आज. आज मोठी आंघोळ असेल दोन तास.
आणि ते पिल्लू बघा आमचा swaraj. ए पिल्लू इथे बघ, इकडे बघ काय, हे बघ काय swaraj. ए चला काय करतो माझा पिल्लू, काय करतो? खेळतो. हा चल दवाखान्यात जायचं मम्माच्या, मम्माला घेऊन जायचं ना आपलं तिघं जाऊया मस्त पटकन दवाखान्यात. काय मम्माला बोल आवर, बोल मम्माला, य य य बोल मम्मा, डॉक्टर वाट बघते जायचं पटापट बोल ना.
त्याला तो डबा कोणी दिला आपल्याला?
जित्त जित्त आहे आमची.
तेव्हा
तो मशीन नको लावू आता.
कॉपी करते एसके आता, कॉफी पिऊया आणि तसंच मग पटकन दवाखान्यात जाऊ. काय एसके ते काय
त्याला काय होतंय? त्रास मला होतोय.
वेट वेट काय बेटा
त्याला काय काय तकलीफ होते? त्रास मला होतोय.
कसा ओरडतो जोरा जोरात. हो बोल ना आपण घरात राहतो, बाहेर नाही राहत. हम्म काय मागितलं? नीट ऑपरेशन होऊन दे.
टाके काढताना बेशुद्ध होऊन दे.
अरे बाबूची बॉटल पडली, याच्यात ठेवून ना.
बाबू यार काय तो असं करतो यार.
याच्यात ठेव.
कोमलचा भाऊ बोलला एसकेला ऑल the best. S K A S K, तुम्ही दोघं पण एस के माहिती आहे का? कोमल के आणि एस swaraj.
ही एवढा का लाजला? मला का झापड दिली एवढी जोरात? एवढी का लाज वाटते ना? पोरगा आहे ना तू?
तर आता मी गाडी काढतो. आता आपल्याकडे आर्टिगा आहे आणि एस के थांब तिकडे, थांब थांब. सो गाडी काढूया. एस के जे पार्किंगचं टेन्शनच नाही काय. तर अशी बिल्डिंग आहे विचार सर्व सर्व बिल्डिंग इथे ना भरपूर आणि भरपूर चांगले जण आहे. आणि कुठे पण गाडी लावून नाही कधीच आजूबाजूला मला वॉचमॅन पण नाही बोलला ना, कोण काय बोलतच नाही. म्हणजे चांगलं इथे गाड्या म्हणजे लावू शकतात बाहेरच्या, म्हणजे फक्त पाहुणे आल्यासाठी. आमच्या बिल्डिंगीत असं नाही ना, आमच्या बिल्डिंगीमध्ये गाडी लावल्यावर नुसतं भांडणांचा वाद असतो दुनियाचा.
शांत पडून राहायचं.
आणि शांत कसं काय पडला का? मम्मी बरं
तर मित्रांनो, बाबू याच दवाखान्यामध्ये बाबूचा जन्म झाला होता. पहिल्या दिवस बाबूचा इथेच म्हणजे वरती ऑपरेशन थिएटर होता आणि इथेच मस्तपैकी बाबू आलेला आमच्याकडे. आणि एस केची डिलेवरी याच हॉस्पिटलमध्ये झालेली. तर आता नंबर लागणार एस के सर, मग आपण जाऊया आतमध्ये.
ना आयडिया भेटली बाबांनी आयडिया.
तर काही आज बाबू ना मम्माचा टाके काढणार आहे, ऑपरेशन करणार, डॉक्टर झाला आमचा बाबू.
अरे इकडं असं काम सोडून दुसरं बघता का?
बघा कर चेकअप पण मम्माचा. ए डॉक्टर
हे बघ, हे बघ, आली दिदी घ्यायला आली.
सिस्टर टाके काढताना दुखतात का?
सिस्टर
हा चला बाय बाय. आई
म्हणजे भरपूर दुखणार आहे. नाही दुखणार, काय टेन्शन नको, आहे ना मी. ऑल the best. दहा पैकी दहा मार्क पाडून ये, वीस पैकी वीस.
अरे स्ट्रॉंग, एवढे मोठे मोठे हे केले निवडू शकत नाही.
मी तुला एक्झामला ऑल the best करायचं माहिती आहे का? कसं ऑल the best? सकाळी लवकर उठून तो ऑल the best करतो पहाटे पहाटे.
हा चल.
छातीत कळ आली पहिल्यांदा कोमल नाव घेतलं.
जावा तुम्ही आता कुठे आतमध्ये.
चला ना.
Bye bye, all the best. तर मित्रांनो, त्यांना एस केचे टाके काढायला घेतले डॉक्टरने. आता तिथे पडद्याला तिकडे चालू म्हणजे होऊन जाईल दहा मिनिटाच्या आतमध्ये. आणि बाबू खूप आणि खूप मस्ती करतो, हे पाहिजे ते पाहिजे, नुसतं इकडे इकडे. खुश झाली ना टाके निघले तर? तुझ्यापेक्षा जास्त तर बाबू खुश झाला तुझे टाके निघल्यावर ना.
काय होईल बघितलं ना, दोन मिनिटं तुला श्वास भेटला.
काहीच नाही झालं ना? झालं.
दोन तर टाके असतात.
समोर ओरडू पण नाही शकत.
जाताना आता आम्ही ना बाबूला ना बाबूला पुढे बसायची एकट्याची आदत लावतो, म्हणजे ना आमच्याकडे सीट पण आलेली आहे, तर आम्हाला कसा
रेड कलरचा ड्रेस आहे ना त्याचा चांगला. त्याची टोपी छोटी झाली.
रेड नाही.
रेड कलरचा ड्रेस आहे त्याचा घरी.
सवय करूया आता.
कुठे?
एसके कसं वाटलं टाके निघले तर?
बरं वाटलेलं आहे.
काहीच नाही ना, एकदम पटापट निघले ना.
असा श्वास घेतला मोठा, कधी काढले समजलंच नाही.
एवढे दिवस घाबरत होती फुकट फुकट,
ड्रेसिंग
ते ना
बघितलं.
नाही केलं ते, साफ नाही केलं का ते साईड? सुके निघले.
तेच तेच मेन होतं, ते जी पाईप होता ना तोच मेन होता, तो लय डेंजर.
तो डेंजर म्हणजे तो इथून इकडे टाकला होता डायरेक्ट गर्भपिशवी मध्ये आतमध्ये.
जीव अडकलेला माझा, श्वास अडकलेला डायरेक्ट, गोळी मारल्यासारखं झालं कोणीतरी पोटात. ती गोळी काढताना कशी काढत होते पण ते भूल देतात ना ते.
हम्म. आता बोले पूर्वीच्या लोकांना तर डायरेक्ट चाकून असं काढत होते, ते कसे काढत असते.
पूर्वीच्या जमान्यात मी जगलीच नसती,
<laughs>
बोलले असते चलो bye bye tata good good bye
खुदकुशी केली असती मी एवढे सण घेण्यापेक्षा.
good bye.
मग काय केलं असतं?
तेव्हा तर
मस्त दुकान झालं तिथे सगळे आपले. मी आता बाबूच्या दुकानात गेली, सगळं बाबूला हाय ऑलरेडी आलेलं, असं वाटतच नाही का त्याला काय नाहीये.
काय घ्यावा
बिचाराला लहान असं सगळ्या वस्तू येतात ए टू झेड.
काय घेऊशी वाटत
हो ना
त्या
नाही ना सगळ्या वस्तू.
बिचारेला.
बुक मधलं सगळं बाबूकडे माहिती का तुला?
हा ना
तर चला मित्रांनो, आता जाऊया घरी जरासा. एसकेला घरी सोडतो आणि मी जातो माझ्या घरी आता.
हा ना, नशीब बाई ग, नाहीतर एक एक वस्तू घ्यायची जेव्हा आली असती.
मला एसके घाबरून ठेवले, मला दुखेल दुखेल.
मामा आजचे ऍड करायचे.
मी तर बोललो, आणि तुझं टाकी काढलं गेलं, बाबूला खुश झाला, हसायला लागला.
आवाज ऐकला का?
का पिल्लू तू का हसत होता रे swaraj? ए डिंग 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 डिंग.
आणि त्याला वाटलं डॉक्टर मला ओरडतात, तो स्वतः ओरडायला लागला त्याने.
डॉक्टरला भेटायला लागला तुझ्या टायमाला. डिंग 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 डिंग. ए पोरगी कोणाची लाल बल, पोरगी कोणाची?
बिचारा बघून गप्प बसते इकडे बघून. इथं बॉटल पडली.
मी अं, खिचडी भात वगैरे करू शकते, मला हातात द्या ना पटकन घरी जाऊन.
चला तरी बाबू आलेला आहे, त्याच्या घरी आलाय बाबू. तर खूप जरा हत्ती राजा बघत बसला. तिथं हत्ती राजा फेवरेट आहे मित्रांनो. तर हत्ती राजा बघतो आमच्या बाबू. बाबू हत्ती राजा कुठे आपला? हत्ती राजा कुठे? हत्ती राजा कुठे? हा हत्ती राजा. मम्मा पण आली आहे ना, थोडंसं काम होतं गाईस घरी, तर त्याच्यासाठी आली आहे. दवाखान्यात येता येता घरी येऊ बोलली, बाबांना भेटूया आणि मग त्याच्यात जाऊया. हत्ती राजा डिंग डिंग डिंग. चल चल. जीभ बघा, जीभ बघा कशी करतो जीभ. बघा एसके बघा गाईस, finally तिच्या घरामध्ये आली आहे. कसं वाटतंय बेडरूम?
मस्त वाटतंय, खूप मिस करत होती मी. मला वाटतं ते माझा लास्टचा दिवस एवढा बेकार होता ना रूममध्ये, इथे अशी तडफडत होती पूर्ण मी. आणि उद्या दोघं झोपले, दोघांना सांगून होतं सगळं, अशी माझी हालत होती. आणि या घरातनं कशी गेली ना मला ते पण आठवत नाही. किचन कसं होतं, मी कोणत्या कपड्यांवर गेली हे पण मला आठवत नाही, काहीच आठवत नाही.
हा ना, हत्ती.
राजा.
मी काय बोलत होती, आज हेअर वॉश मी तिकडे करते स्पेस मध्ये, कारण ना ती चांगलं करून देईल, मला वाकून नाही करता येणार.
हम्म, चालेल. हम्म, चालेल.
बाबू कुठे आला तू? आधी एवढं का लाज वाटते तुला? अरे बाबू, तू तुझ्या रूम मध्ये आला, तुझी हाती राजा बघितलं तू?
तर आता बघा एसके बिचारी बाबांसाठी रात्रीसाठी जेवण बनवून जाणार आहे आम्ही.
बघितलं ना तू त्याने एवढ्या वेळ?
तर आता जेवण बनवतो थोडंसं पटापट पटापट. आई आहे तर काम मला लागेल.
रोज बिचारे ताई यायची, पण ताई बोलली आजच्या दिवस नाही, तर मग बोलली फेरी मारून येऊया.
हां.
मला बोलवते नका जाऊ नको जाऊ म्हणून आराम कर
तर आता एस के इकडे तर कसं होतं बाबा आणि दादाचं जेवणाचं, आणि माझं पण कधी कधी येतो. तर ताई येते आमची बिचारी, तर ताई येत असते तर ताई जेवण करून जाते, खूप चांगली आहे. तर आता रक्षाबंधन आहे ना लवकरच.
म्हणून त्यांच्या घरी पण थोडंसं काम आहे म्हणून.
चला टाईम झाला संपला आपलं, जेवलो, मजा केली, मस्ती केली. बाबू पण उठलाय आणि बाबा तिकडे वाट बघतोय चावीची. आणि आज मी माझा फेवरेट कपडा घातलाय, त्याला खुश झालोय. बघू शकतात पिल्लू पण आपला. आणि ह्याचा सर्वात फेवरेट खेळणं म्हणजे हा आकाश मामाने दिलेला बाबूच्या. बघा किती मस्त आहे. आणि शिवानीने दिलेला दोघांनी मिळून लय आवडतो याला. अशी घातली टोपी.
हाती राजा हाती राजा असं लक्ष नसेल तेव्हा गाणं.
राजा बाबू हे बघ, हत्ती राजा पकड पकड, हत्ती राजा पकड बुवा, हत्ती राजा पकड ना.
पंचमलक्षी हाती राजा का
चला मग केलं तर घरी सोडूया आणि परत आपण जाऊया जिमला.
किती आज मला तर वैताग आलाय.
का
केस बघा कसे झाले.
हा एस केची केस बघ केवढी निघली एकसाथ, टकली झाली एका दिवसात.
हो, मी हेअरस्टाईल करायला आणली.
बाबू घाबरला ठेवून दे. कसं वाटलं आपल्या घरी तुला आज आल्यावर ना?
मस्त.
मस्त. पण तुला दाखवतं का उचलायचं ना वाकायचं ना म्हणून ते थोडंफार आम्ही केलं असतं. ठीक आहे, अजून पाच सहा दिवस राहिले एसके, नंतर मग पुढच्या वीकमध्ये एसकेला घरी आणूया आपण. मग हळूहळू करूया, कामवाली लावूया एक अजून एक.
मी घरी आणि तरी बाबूला घरी आणून आणायचं पूर्ण एक दिवस, कारण त्याला उचलत
मग नको येऊ बाबा तू, बाबू पण पाहिजे घरी. बघ अरे बघ,
बाबू एवढ्या मेहनतीने आणि एवढी कॉस्टली घेतली रे तुला ती.
मला तेवढं काहीच नाही भेटायचं रे बाबू, चड्डी नाही भेटायची आम्हाला घालायला तेव्हा नीट. तुला टोपी भेटली घालायला आणि तू असं करतो फेकून दिले.
दोन मिनिटात तुला नवीन नवीन कपडे भेटतात घालायला आणि असं करतो रे. हा पप्पा पप्पा बाबू मला गप करतोय ना, पोटामध्ये लात मारतो माझ्या. आणि पप्पाला नाव सांगते, पप्पा घरी गेले ना. आणि पप्पा हे बाबू बघा माझ्या नुसते पोटामध्ये लाता मारतो. त्याला पकडा येऊन पटकन, पकडा येऊन. आले आले पप्पा आले, पाय पप्पा आले आले पप्पा आले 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 पप्पा आले.